ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त Maharashtra 18 News bulletin.
शुभम कमर्शिअल प्रिमाईसेस या कॉपरेटिव्ह सोसायटीच्या आवारात अनेक हॉटेल आणि व्यवसाय चालकांनी नियमांचा भंग करून वापर सुरू केला आहे. समोरून दिसायला चांगले असलेल्या या बिल्डिंगच्या मागील बाजूस हॉटेल चालकांचा गलथान कारभार असल्याचं दिसून आलंय. समोरून दिसत असलेल्या पद्मा लक्ष्मी हॉटेल या मागील बाजूस असलेल्या गलिच्छ कारभार असून ते पहिल्यास कुणी या हॉटेलमध्ये पाणी देखील पिणार नाही. या हॉटेल चालकांनी तर बिल्डिंगच्या पार्किंग क्षेत्रात जनरेटर, गॅस कनेक्शन आणि MSEB असे एकत्रित असल्याने या ठिकाणी मोठा अपघात, विस्फोट, शॉर्टसर्किट होण्याची शक्यता असल्यानं याकडे महानगरपालिका, अग्निशमन विभाग, आरोग्य खाते, महावितरण, महापालिका बांधकाम विभाग यांनी संयुक्तिक कारवाई करावी अशी बिल्डिंगच्या सभासदांनी मागणी केली आहे.